नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जेवणाच्या ताटाचा वापर करून खूप सुंदर अशी डिझायनर purse म्हणा किंवा handbag बनवणार आहोत, जी की तुम्ही साडीवर ड्रेसवर अगदी म्हणजे मॅचिंग पण बनवू शकता आणि खूप सोपी आहे आणि खूप सुंदर आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या ब्लाऊज पीसचा वापर करत आहे. तुम्ही याच्यामध्ये एखादा जर प्लेन ब्लाऊज पीस असेल तो घेतला तरी पण झालेला अस्तरसाठी, पण मी अस्तरसाठी पण इथे ब्लाऊज पीसच घेतलेला आहे. तर बघा, हे जे दोन कापड आहेत हे अशा पद्धतीने आहेत, म्हणजे डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेलं आहे. कसं मी या ताटाच्या मापानुसार घेतलेलं आहे. तुम्ही जे कोणतं ताट घेणार असेल त्या मापाचा तुम्हाला हा डबलमध्ये हा जो ब्लाऊज पीस आहे हा डबलमध्ये टाकून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने, आणि यावरती आपल्याला ताट ठेवून बघायचं आणि त्या पद्धतीने तुम्ही माप घ्यायचं आहे. आता माझ्या ताटाचं माप किती आहे ते पण सांगते, म्हणजे तुमच्या अशा कमेंट्स येतीलच मला की किती माप आहे, तर मी सांगते याचं. तर बघा साधारणतः तेरा इंचाचा हा सर्कल आहे आपला, ठीक आहे. आणि दुसरा पण मी अशाच पद्धतीने डबलमध्ये घेतलेला आहे ब्लाऊज पीस, ठीक आहे. तर बघा दोन्ही पण आपण एकाच वेळेस कटिंग होण्यासाठी अशा पद्धतीने टाकून घेऊया, जेणेकरून आपल्या सर्कलची जी कटिंग आहे ती सोबतच व्हावी त्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपण हे ताट ठेवून याची मार्किंग करून घेऊ. आणि बघा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हे कटिंग करताना कपडा हलू नये त्यासाठी मध्यभागी मी इथे एक टाचणी लावून घेतली आणि मार्किंगपासून साधारणतः अर्धा इंच कापड एक्स्ट्राचं ठेवून मी इथे हे चारही सर्कल आहेत ते कट करून घेत आहे व्यवस्थित, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले हे चारही सर्कल आहे ते कट करून झालेले आहे. टाचणी काढून दाखवते मी तुम्हाला. बघा दोन दोन वेगवेगळ्या कलरचे आहेत. आता हे दोन्ही वेगवेगळे कलर घेतलेले आहे मी, म्हणजे क्रॉस कॉम्बिनेशनमध्ये. तर बघा दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे, पुन्हा एकदा दाखवते. दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे. तुम्हाला जर दोन्हीच्यामध्ये शॉपिंग बॅग वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी नाही वापरणार. आणि बघा अशा पद्धतीने ठेवून घेतल्याच्या नंतर रॉंग साईडवरतून आहे थोडासा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे एवढा, आणि पूर्ण सर्कलला स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या पण सर्कलला सेम त्याच पद्धतीने दोन्ही ब्लाऊज पीसची जी राईट साईड आहे ती समोरासमोर ठेवून घ्यायची आणि जी रॉंग साईड आहे ती वरतून आहे एवढा भाग ओपन ठेवून स्टिच करायचं. तर चला आपण स्टिच करूया. दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे आणि ही जी रॉंग साईड आहे ती वरतून आहे. इथे मी ओपनचा स्पेसची मार्किंग केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथून एवढा पार्ट ओपन ठेवला आहे आणि पूर्ण ठिकाणी मार्किंग केली आहे. आता आपण सर्वच ठिकाणी आहे ते छोटे छोटे कट देऊन घेऊया. फक्त लक्षात ठेवा, जिथे शिलाई केलेली त्यावरती कट न देता बाहेर जो एक्स्ट्रा कपडा आहे त्यावरतीच आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे आपला हा जो शेप आहे हा पलटी केल्यानंतर एकदम प्रॉपर असा येण्यासाठी, ठीक आहे. तर सर्वच सर्कलला मी छोटे छोटे कट देऊन घेतलेले आणि जिथून आपण हा ओपन पार्ट ठेवला इथून हा कपडा आपण बाहेर काढून घेऊ.
तर व्यवस्थित मी असा हा सर्कल बाहेर काढून घेतलेला आहे. आता तुम्ही यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे एकदम फिनिशिंग सहित हे दिसणार आहे. तर मी इस्त्री फिरवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती इस्त्री फिरवून घेतलेली आहे आणि हा जो ओपन पार्ट आहे हा आपल्याला आता या स्टेजला स्टिच करून घ्यायचा आहे आणि पूर्ण सर्कलला आपण यावरती दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी या पूर्ण सर्कलवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता दुसरा पण सर्कल मी याच पद्धतीने तयार करून घेते. ठीक आहे, तर बघा दुसऱ्या सर्कलला पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे, जसं आपण हा केला होता सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, एक सर्कल मी जरा वेळ साईडला ठेवते आणि इथून आपल्याला साडेनऊ इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही कोणत्याही बाजूने अशी साडेनऊ इंचावरती मार्क करू शकता, कारण की हा वर्तुळ आहे. बघा मी जवळून पण दाखवत आहे. ठीक आहे, आता इथे आपण पट्टीच्या मदतीने एक सरळ लाईन आहे ती ड्रॉ करून घेऊया आणि दुसऱ्या सर्कलला पण सेम आपण साडेनऊ इंच अंतरावरती मार्किंग करून घेऊया, जशी अगोदरच्या सर्कलला केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि इथे पण मी पट्टीने लाईन ड्रॉ करून घेत आहे. आता ह्या ज्या दोन्ही लाईन आपण ड्रॉ करून घेतलेल्या आहे, तर बघा दोन्ही सर्कल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आता जे गुलाबी ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो मला अस्तर म्हणून वापरायचा आहे. तर बघा गुलाबी बाजू समोरासमोर आहे आणि नेव्ही ब्ल्यू बाजू वरतून आहे. आता इथे आपण अगोदर टाचणी लावून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथे दोन ठिकाणी टाचणी लावली. आता जशी टाचणी लावली तशीच आपल्याला मार्किंगवरती स्टिच करायचं आहे. लक्षात ठेवा, दोन इंची गुलाबी जी साईड आहे ती समोरासमोर आहे आणि जी नेव्ही ब्ल्यूवाली बाजू आहे ती वरतून आहे. तर चला स्टिच करूया. तर बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतल्याच्या नंतर टाचणी मी काढून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड म्हणजे ओपन करून घ्यायचा आहे आणि बघा इकडनं पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पण अगोदर टाचणी लावून घ्या, म्हणजे स्टिच करताना सोपं जावं यासाठी. तर अशा प्रकारे हा पार्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्या समोरच्या बाजूने पण पुन्हा साडेनऊ इंच अंतरावरती मार्क करायचं आहे, जसं आपण अगोदर केलं होतं सेम त्याच पद्धतीने. बघा साडेनऊ इंचावरती मी इथे लाईन ड्रॉ केलेली आहे. दुसऱ्या सर सर्कलला पण समोरच्या बाजूने साडेनऊ इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घेऊ आणि हा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे. मी इथे अगोदर टाचणी लावून घेतली म्हणजे स्टिच करायला सोपं जावं यासाठी. आणि बघा यावरतीच आपण स्टिच करून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लेस पण अटॅच करू शकता या स्टेजला, म्हणजे आणखीन पार्टीवेअर लुक येईल आपल्या purse ला. तर बघा या साईडने पण आपण स्टिच करून घेतलेला आहे, इकडनं पण आणि इकडनं पण. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्या राहिलेल्या ज्या दोन कडा आहेत इकडनं पण आपण स्टिच करून घेऊया. व्यवस्थित असा पकडायचा आहे. तुम्ही हवं तर इथे पण अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे काय होतं कपडा आपला इकडे तिकडे सरकत नाही या पद्धतीने.
आणि इथे पण बघा सेंटरला आपली जी स्टिचिंग आहे ती आली पाहिजे. आता दोन्ही कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. मी मार्किंग करून दाखवते आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा, कारण की तुमच्या कमेंट वाचून माझा काम करण्याचा उत्साह अजून वाढतो आणि प्रेरणा मिळते आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची. दोन्ही साईडनी कडेकडेने आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते. तर यावरती मैत्रिणींनो मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि बघा राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसणार आहे. आपल्या बॅगचा शेप बघा किती सुंदर असा दिसत आहे. तुम्ही हवं ते या कॉर्नरला आहे ना म्हणजे बेस पण बनवू शकता किंवा मग अशीच वापरली तरी पण चालतंय, अशी पण खूप छान दिसते. किंवा मग बॉटमचा जर बेस बनवायचा असेल तर तुम्ही तो बेस पण बनवू शकता. आता आपल्याला इथे हँडल पण अटॅच करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे हँडलसाठी हा ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे. हिची रॉंग साईड वरतून आहे. तर बघा याची रुंदी घेतलेली आहे मी चार इंच आणि लांबी घेतलेली आहे सोळा इंच. तुम्ही हे माप कमी जास्त पण करू शकता. आणि बघा याच्यामध्ये मी गोणी किंवा फॉर्म काहीच घातलेला नाही बेल्ट करण्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपल्याला अगदी असा नाजूक असा बेल्ट स्टिच करायचा आहे, कारण की आपली हँड purse पण नाजूकच आहे त्यामुळे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोन्ही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. दोन्ही साईडला आपण कडेकडेने टिप मारून घेतलेली आहे. आता यानंतर हा बेल्ट कसा जोडायचा ते मी सांगते. तर बघा हे जे अंतर आहे याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर इंच टेप अशा पद्धतीने पकडायचा, साडेआठ इंच येत आहे आणि इंच टेपलाच अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला सेंटर मिळालेला आहे. आणि सेंटरपासून आपल्याला दीड इंच इकडे आणि दीड इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि तुम्ही हा बेल्ट वरतून पण लावू शकता, पण मी आतील साईडने लावत आहे. थोडीशी अर्धा इंचाची फोल्ड करून घ्यायची बेल्टला आणि अशा पद्धतीने हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर लगेचच टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे. तर याच पद्धतीने दुसऱ्या बेल्टला पण आपल्याला टाचणी लावून घ्यायची, थोडीशी अर्धा इंचाची फोल्ड करायचा बेल्ट आणि यावरती टाचणी लावून घ्यायची, म्हणजे काय होतं आपल्याला स्टिच करायला पण बरं पडतं आणि बेल्ट मागे पुढे आहेत की नाही ते पण आपल्याला चेक करून बघायचं आहे. अशा पद्धतीने थोडंफार म्हणजे बेल्ट मागे पुढे असेल तर तुम्ही या स्टेजलाच इथेच थोडीशी टाचणी काढून करेक्ट करून घेऊ शकता. आता चला आपण हा बेल्ट पण स्टिच करून घेऊया. तुम्ही वरच्या साईडने पण बेल्ट लावून घेतला तरी पण चालेल. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोन्ही बेल्ट आहेत ते आतील साईडने स्टिच करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि आतमधली फिनिशिंग पण बघा, कुठलीही शिलाई धागे वरती आपले वरतून दिसत नाही, कारण की आपण हे सगळेच म्हणजे पलटी मारून घेतलं होतं, त्यामुळे कोणताही कपडा आपला आतून असा धागे सोडणारा दिसत नाही. आणि बघा किती स्टायलिश अशी सुंदर अशी आपली handbag म्हणा purse बनून तयार झालेली आहे. तुम्ही पार्टीवेअर लुक देण्यासाठी अजून पण इथे लेस वगैरे पण अटॅच करू शकता. आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला जर टच बटन किंवा वेलक्रू लावायचे असेल तर ते पण तुम्ही लावू शकता. जेव्हा आपण ही फोल्ड घडी करायच्या आधीच तुम्ही हे टच बटन लावून घ्यायचं.
किंवा वेलक्रू पण तुम्ही लावू शकता. नाही लावलं तरी पण खूप सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या handbag चा किंवा purse चा. आणि दिसायला पण बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्ही अशा पद्धतीच्या पर्सेस बनवून विक्री पण करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने साडीवर ड्रेसवर मॅचिंग अशी purse पण बनवू शकता. कलर कॉम्बिनेशन पण एकदम एक नंबर आहे आणि दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. तुम्ही अशा पद्धतीने कॅरी पण करू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता अशा पद्धतीच्या पर्सेस. आणि बघा इथे आपण नाही वेलक्रू वापरलाय, नाही टच बटन, नाही झिप, तरी पण किती सुंदर अशी आपली handbag म्हणा किंवा स्टायलिश अशी पार्टीवेअर purse बनवून तयार झालेली आहे. मला तर पर्सनली खूप आवडलेला आहे कलर कॉम्बिनेशन. तुम्ही कोणताही कपडा घ्या पण खूप सुंदर अशी तुमची handbag म्हणा किंवा purse बनवून तयार होणार आहे. तर आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.